या देशाला वेगळ्या वेगळ्या जातीमध्ये, समाजामध्ये विभाजन करायचं आहे, रंगामध्ये विभाजन करायचं आहे आणि इलेक्शन आलं की उत्मात करतात. संविधान दिवस हा खरं अतिशय महत्त्वाचा दिवस आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातला आहे. संविधानामध्ये ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या गोष्टीचं पालन आपण जर व्यवस्थित केलं तर हा देश एकत्र राहील. पण जे सत्ताधारी आहे त्यांना या देशाला वेगळ्या वेगळ्या जातीमध्ये, समाजामध्ये विभाजन करायचं आहे, रंगामध्ये विभाजन करायचं आहे आणि इलेक्शन आलं की उत्मात करतात. खरं आम्ही ज्या पक्षाचे आहोत तो पक्ष आणि तो विचार आम्हाला सर्व धर्म समभाव शिकवते. आणि जे लोक म्हणतायत की काँग्रेस ह्याची आहे त्याची आहे, खरं काँग्रेस सगळ्यांची आहे. काँग्रेस हिंदूंची आहे, मुसलमानांची आहे, काँग्रेस तेवढीच बौद्धांची आहे, तेवढीच सिखांची आहे, तेवढीच ख्रिश्चन लोकांची आहे, तेवढीच आदिवासींची आहे. ज्या ज्या गोष्टी या संविधानामध्ये दिलेल्या आहेत, ज्या ज्या जाती आणि जे जे धर्म या संविधानाला मध्ये दिलेले आहेत त्या सर्व धर्माची, सर्व जातीची आणि सगळ्यांची काँग्रेस आहे. आणि काँग्रेसला जपणं म्हणजे संविधान जपणं आहे असं आमचं ठाम मत आहे. जय हिंद, जय भीम, जय संविधान, जय काँग्रेस.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.